पनवेल स्वप्नालय बालगृहातून मुलींचे पलायन. पनवेल येथील महिला व बालविकास विभागाच्या मान्यताप्राप्त स्वप्नालय मुलींच्या बालगृहातून 5 मुली पळून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मुली साधारणतः 12 ते 17 वयोगटातील आहेत. पनवेल पोलिसांनी तत्परतेने 3 मुलींना शोधून आणले असून 2 मुलींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणी मुलींना फूस लावून पळून नेल्याचा अपहरणाचा गुन्हा रविवारी दुपारी नोंदवण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी बालगृहातील केअरटेकर महिलेकडून मुली कुठे जाऊ शकतात, त्यांचे मूळ गाव कोणते याची माहिती घेत तपास सुरू केला. तसेच मुंबई व उपनगरातील रेल्वे पोलिसांनाही माहिती देण्यात आली आहे. तपासादरम्यान उरण येथील चिरनेर येथे एक मुलगी, बांद्रा रेल्वे स्थानक परिसरात दुसरी मुलगी तर सातारा जिल्ह्यातील मूळ गावी तिसरी मुलगी सापडली आहे. सध्या त्यांना सुरक्षिततेसाठी इतर बालगृहात हलवण्यात आले आहे. मात्र 2 मुलींचा शोध अद्याप सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मे 2020 मध्ये सुरू झालेल्या या बालगृहात सध्या 39 मुली आहेत. त्यांना शिक्षा म्हणून नव्हे तर पुनर्वसनाच्या हेतूने येथे ठेवण्यात आले आहे. पळून गेलेल्या मुलींमध्ये एक मुलगी उरण येथील प्रकरणातील पीडित असून इतर मुली तळोजा, पनवेल व कर्जत परिसरातील आहेत. या घटनेमुळे बालगृहातील सुरक्षेवर व व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.